गेल्या आठवड्यात घरगुती सिलेंडरची किंमत 50 रुपयांनी वाढल्यानं गृहिणींचं आर्थिक गणित कोलमडलंय. यातच आजपासून घरगुती PNG आणि वाहनांच्या CNG गॅसची दरवाढ झाल्यानं भाजपा सरकारविरोधात संतापाचा उद्रेक झालाय. दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलनाचा दणका दिला. मुंबईसह उपनगरात आजपासून CNG 1.5 रुपयांना तर PNG म्हणजे घरगुती पाईप गॅस 1 रुपयांनी महागलाय. त्यामुळे आता CNG 79 रुपये 50 पैसे प्रति किलो तर पाईप गॅस प्रति युनिट 49 रुपये झालाय. घरगुती गॅससाठीचा खर्च वाढला असून डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव वधारल्यानं गॅसच्या किमती वाढवाव्या लागल्याचं MGLAच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. हेच का मोदींके अच्छे दिन असा सवाल विचारत दिव्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महिलांनी चुलीवर जेवण बनवून भाजपा सरकारचा निषेध केला. सिलेंडरच्या सबसिडीच्या नावाखाली हे सरकार लोकांची फसवणूक करत आहे. देशात उज्ज्वला योजना राबवून मोदींनी मन की बातमध्ये म्हटलं होतं की महिलांचे धुराचे अश्रू मला पाहवत नाहीत, म्हणून उज्ज्वला योजना राबवण्यात आली. परंतु आज याच सिलेंडरचे भाव गगनाला भिडले असून सामान्य महिलांचे हाल होत आहेत आणि पुन्हा चुलीवरती जेवण बनवण्याची परिस्थिती देशात मोदी सरकार करते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहराच्या वतीनं गॅस दरवाढीविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, दिवा महिला शहर संघटिका ज्योती पाटील, विभाग संघटिका मयुरी पोरजी यांनी केलं. यावेळेला उपशहर प्रमुख तेजस पोरजी, उपशहर संघटक प्रवीण उतेकर, विभाग प्रमुख नागेश पवार, संजय जाधव, रवी रसाळ, शनिदास पाटील, उपविभाग प्रमुख अजित माने, राजेश गुप्ता, राजेश शाखा प्रमुख राजेश गुप्ता, नितीन काळे, नितीन काळे, उपसंघटिका आशा इंगोले इत्यादी उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ताच सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला 50 रुपयांनी वाढ झालेली आहे. हा फटका सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बातमध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्या सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.